सीखना चाहिए, इतना ही मैं आप लोगों को बोलूंगी. आणि आमचे राज्यसभा मेंबर आणि दादा दोन दोन शब्द सगळे बोलून द्या आता उभे उभे. बोंडे साहेब बोलून द्या ना आता.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आज आज हम तिरंगा यात्रा इसलिए निकाल रहे हैं, याच्यासाठी तिरंगा यात्रा काढतोय कारण का पाकिस्तानची सवय आहे, एक मारा तो बोलते हमको कहाँ मारा. पाकिस्तानची सवय आहे की मारल्यानंतर भारतानं नऊ अतिरेक्याचे ठिकाण उद्ध्वस्त केल्यानंतर सुद्धा पाकिस्तान आणि त्याला सपोर्ट करणारे काही लोक ते म्हणतात पाकिस्तानला काहीच झालं नाही. आणि म्हणून या पाकिस्तानच्या दहशतवाद्यानं पहलगाममध्ये सव्वीस भारतीय जे मारले त्याचा बदला प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि त्यांनी ज्याच्यावर विश्वास ठेवला, आपण सगळेजण विश्वास ठेवतो असं आपले सैन्याचे तिन्ही दल यांनी नऊ ठिकाणी बंबार्डिंग करून शंभरच्या वर अतिरेकी असलेले अड्डे उद्ध्वस्त केले. आणि आता तुम्ही पाहिलं असेल की युद्धविराम तो नाहीये, आम्ही कोणावर आक्रमण करणार नाही, पण कोणी जर आम्हाला डोळे दाखवले, कोणी जर आम्हाला छेडलं तर आम्ही सोडणार नाही. ही ताकद दाखवण्यासाठी आजची तिरंगा रॅली आहे. आणि म्हणून या भारतामध्ये सगळेजण आहे आणि या वेळेला भारतामधल्या सगळ्या जणांनी पाकिस्तानच्या विरोधात एकजूट दाखवली. तीच एकजूट पक्षभेद, भाषाभेद, लिंगभेद, धर्मभेद सगळं विसरून पुरा भारत हमारा है, पुरा भारत हमारा है आणि भारत मातेचा आम्हाला अभिमान आहे एवढं सांगणारी आजची तिरंगा यात्रा आहे. या तिरंग्याचा अभिमान आहे. आणि म्हणून आज नांदगाव पेठ मध्ये सगळ्या समाजाचे सगळे लोक तिन्ही ठिकाणाहून आपले जिल्हाध्यक्ष रविराजजी देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये जमा झाले. त्यासोबतच आज इथे सर्व आमदार, आपल्या माजी खासदार नवनीतताई, त्या मला असं वाटते सकाळी शहराची सुद्धा रॅली करून आल्या आणि सगळेजण उत्साहानं आजच्या वेळेला आले. माझी विनंती आहे नांदगाव पेठ मधल्या सगळ्या नागरिकांना सगळ्या नागरिकांना की या तिरंगा यात्रेचं स्वागत करावं, तिरंगा यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि या तिरंग्याला सलाम करावा. जय हिंद, जय भारत, भारत माता की.
पाकिस्तानला जे सांगायचं आहे ते तर आपल्या सेनेनं सांगितलेलंच आहे. आपल्या सेनेच्या ज्या काही प्रेस झाल्या त्यामध्ये सुद्धा सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की यानंतरचा जर असा प्रकारचा हल्ला किंवा अशा प्रकारची हिंमत त्यांनी केली तर त्यांना पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचं आणि उत्तर देण्याचं काम सेना करेल. आजच्या या रॅलीचं औचित्य, संपूर्ण भारतात ह्या ज्या रॅली निघत आहेत त्यामध्ये एकच संदेश द्यायचा आहे की संपूर्ण भारतातली जनता ही सेनेच्या आणि देशाच्या पंतप्रधानांच्या पाठीशी एकजीवपणे, एकत्रितपणे उभी आहे आणि त्यांच्यासाठी जे जे करायचं गरज असेल, जे करण्याची आवश्यकता असेल ते सर्व करण्याची तयारी या भारतीय जनतेची आहे. याकरताच त्यांना पाठिंबा देण्याकरता, या सेनेला व देशाच्या पंतप्रधानांना पाठिंबा दर्शवण्याकरता ह्या तिरंगा रॅल्यांचं आयोजन संपूर्ण देशामध्ये सर्व सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना, माजी सैनिक अशा यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं त्यांच्या वतीनं आयोजित केल्या जात आहे.
आज अमरावती जिल्हा ग्रामीणमधून ही तिरंगा रॅली होती. एकशे चाळीस कोटी भारतीय ही सेनेच्या पाठीशी आहे आणि भारताचे लाडके पंतप्रधान मोदीजींच्या पाठी आहे. याचं एक खंबीर उदाहरण होतं की अठ्ठावीस भगिनींचं कुंकू पुसणारं पुलगामाचं ते कृत्य या भारतासाठी फारच वाईट होतं आणि भारताच्या सैनिकांनी जे शूरता दाखवली आणि पाकिस्तानला काही तासातच नेस्तनाबूत करून दाखवलं की बेटा पाकिस्तान भूल न जाना, बाप है तेरा हिंदुस्तान, की हिंदुस्तान बाप म्हणजे बापच आहे आणि पाकिस्ताननी परत असे डोळे भारताकडे पाहायचे क कधी प्रयत्नही करू नये. भारत सर्वदृष्ट्या सक्षम आहे आणि भारत एक महासत्ता म्हणून पुढे येत आहे. म्हणून या भारतवासियांच्या वतीने पाकिस्तानला सुद्धा एक इशारा आहे की याच्या पुढे असे कृत्य करायचा कधीही विचार करू नका. सर्व भारतवासी एकत्रित आहे, संघटित आहे आणि देशाच्या पंतप्रधानांसोबत, देशाच्या सेनेसोबत खंबीरपणे उभे आहे. भारत माता की, भारत माता की.
तिरंगा रॅलीचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे, हे संपूर्ण देशभर करण्यात आलेलं आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी मोदी यांनी जो पाकिस्तानला पहलगाम हल्ल्यानंतर धडा शिकवला, अतिशय पाकिस्तान नेस्तनाबूत कर होण्याच्या परिस्थितीमध्ये आलं होतं. नंतर सीजफायर झालं, हा सगळा इतिहास झाला, परंतु पूर्ण देश सैनिकाच्या मागं उभा आहे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजीच्या मागं, नरेंद्रजी मोदी साहेबांच्या मागं उभा आहे हे दर्शवण्यासाठी आणि समस्त भारतीय जनता पक्षच नव्हे तर सर्व देशातले पक्ष आणि सर्व जातीपाती धर्म एक संघ भारतीय सेनेच्या मागं उभा आहे हे दर्शवण्यासाठी आज हा तिरंगा मार्च या ठिकाणी काढण्यात आला आणि अतिशय चांगला प्रतिसाद या तिरंगा मार्चला आदरणीय नवनिर्वाचित अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मिळाला. यासाठी मी सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharashtra.